रुकडी तालुका हातकणंगले येथील कापड व्यावसायिक धनाजी राजाराम खुडे वय 34 यांना जीवे मारण्याची धमकी देत 78,000चे मोबाईल हिसकावून घेऊन दरमहा 5 लाखाची खंडणी मागणाऱ्या जर्मनी टोळीतील चौघांवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये आनंदा शेखर जाधव जर्मनी, प्रवीण मगदूम कन्नड पव्या, अक्षय कोंडुगळे व एक अनोळखी अशा चौघांचा समावेश आहे. यापैकी प्रवीण मगदूम याला अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे फिर्यादी हा सुद्धा जर्मनी टोळीचा सदस्य असून अंतर्गत वादातून हा प्रकार घडल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, गुरुवारी सायंकाळच्या सुमारास प्रवीण मगदूम याने कबनूर येथून फिर्यादी धनाजी खुडे याला आनंदा जर्मनीने बोलविल्याचे सांगत शंभूराजे कॉर्नर येथील लैका टॅटूच्या दुकानात गेले. त्या ठिकाणी आनंदा जर्मनी याने खुडे याच्याकडे 5 लाख रुपयांची मागणी केली. त्याला खुडे याने नकार दिल्याने त्याला जबरदस्तीने त्याच्याच चारचाकी क्रमांक MH 09 GM 6040 वाहनातून आनंदा व प्रवीण यांनी सोन्या मारुती चौक येथे नेत असताना खुडे याच्याकडील 78,000चे 2 मोबाईल जबरदस्तीने काढून घेतले. सोन्या मारुती चौक येथे आल्यानंतर अक्षय कोंडुगळे याने त्याच्याकडे 5 लाखाची मागणी केली. त्यावेळी खुडे याने नकार दिल्याने कोंडुगळे व अनोळखी व्यक्तीने त्या शिवीगाळ करत कानशिलात लगावली. तर आनंदा जर्मनी याने चाकू काढला, कर्नाटकात नेऊन भोगसून टाकूया, उचलून आणल्याचे कोणी पाहिले नाही, त्यामुळे काही विषय नाही असे सांगितले. त्यावर कोंडुगळे हा चाकू काढत असतानाच खुडे यांनी प्रसंगावधान राखत गाडीचा दरवाजा उघडत व चावी घेऊन पलायन केले. संशयित आरोपींनी त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण खुडे बचावला. या प्रकरणी खुडे याने दिलेल्या फिर्यादीनुसार चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी प्रवीण मगदूम याला अटक करण्यात आली असून अन्य तिघांचा शोध सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितले. सर्व संशयित आरोपी हे सराईत व पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत.